भारतीय अंतराळ संशोधन केंद्राने आजवर अनेक उपग्रह अंतराळात सोडून नवनवीन विक्रम स्थापित केले आहे. मात्र इस्रोचे काम सामान्य माणसाला आणि विद्यार्थ्यांना बघायला मिळावे यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावसारख्या ग्रामीण भागात पहिल्यांदाच इस्रोने आपल्या संशोधनाचे प्रदर्शन भरवलंय. तीन दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. विद्यार्थ्यांना आणि सामान्यांना इस्रो काय आहे, काय काम करते याची माहिती मिळावी आणि विद्यार्थ्यांनी या क्षेत्रात करिअर कसे करावे यासाठी आम्ही हा पुढाकार घेतल्याचं इस्रोचे शास्त्रज्ञ म्हणतायत.
तर हे सूचना म्हणजे असं काय की जसं काही वर्षात झालेलं आहे, इस्रोला प्रसिद्धी फार मिळाली आहे. तुम्ही मंगलयान म्हणा किंवा चंद्रयान म्हणा, त्याच्यामुळे काही ना काही बातमी इस्रोबद्दल वर्तमानपत्रात किंवा न्यूज चॅनलवर येत असते आणि लोकां लोकांमध्ये उत्सुकता त्यामुळे वाढली आहे. मागच्या काही वर्षात खूप जास्त वाढलेली आहे आणि आम्हाला फार असं असं लोकांकडनं कॉल्स येत असतात की आम्हाला इस्रो पाहायचं आहे, इस्रो काय करतं आहे, किती करतं आहे, ते सगळं आम्हाला पाहायचं आहे म्हणून. पण जसं तुम्हाला माहिती असेल, इस्रोमध्ये सिक्युरिटी फार जास्त आहे. आम्ही जे काय बनवतो ते फार क्लीन एन्व्हायरमेंटमध्ये आम्हाला बनवावं लागतं, त्यामुळे लोकांना इस्रोपर्यंत घेऊन जाणं फार अवघड आहे. आणि जरी आम्ही असं ठरवलं की लोकांना आम्ही इस्रो दाखवू, तर आम्ही जास्त लोकांना नाही दाखवू शकणार. एखादी बस घेऊन लोकं येऊ शकतात, तर शं एका वेळी शंभर लोकं असं होईल आणि त्याच्यामुळे काय होतं की लोकांना लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. तर आम्ही असं केलं की इस्रोच घेऊन आम्ही जर गेलो की सगळं त्या गावाला किंवा त्या आसपासच्या परिसरात जितके पण तालुका जवळजवळ आहे त्यांना सगळ्यांना इस्रो एकाच वेळी पाहायला मिळेल. तर ही जी जागा तुम्ही पाहता इथे, यात एक मिनी इस्रो आहे असं तुम्हाला म्हणता येईल की इस्रो जे
जर पुणे मुंबईच्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी केलेल्या संशोधनाच्या आधारावर एखादा उपग्रह आकाशात सोडला जात असेल तर आमच्या ग्रामीण भागातील मुलेही का करू शकत नाही, असा सवाल संजीवनी कॉलेजचे संचालक अमित कोल्हे यांनी उपस्थित केला आहे. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना नवीन करिअर करण्याची संधी निर्माण होणार असून आम्हीही त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
मग त्या लाईन्सनी मागच्या एक वर्षापासून आम्ही इस्रो ह्या संस्थेशी टचमध्ये होतो की आपल्याला एक डेट मिळावी म्हणून. आणि लकीली आम्हाला सतीश राव, जे आमचेच ॲल्युमनाय आहे, संजीवनीमधून पासआउट झालेले, त्यांचा कॉन्टॅक्ट मिळाला. त्यांना विनंती केली की असा असा इव्हेंट आम्हाला कोपरगावात घ्यायचा आणि त्यांनी मग म्हणे की नाही, नक्की आम्ही तुम्हाला एक डेट देऊ. एक वर्ष गेला आम्हाला डेट घेता घेता, पण शेवटी सतीशराव सरांमुळं आम्हाला ती डेट मिळाली आणि मी त्यांचा आभारी राहू की त्यांनी ही संधी ग्रामीण भागातल्या मुलांना अवेलेबल करून दिली. कारण की साहेबांचा हेतू तेच आहे की आपल्याला मुलांना इंजिनिअरिंग, मेडिकलच्या व्यतिरिक्त अजून असे काय करिअरचे ऑप्शन्स आहे आपण ते दिले पाहिजे आणि त्याचाच एक भाग म्हणून हे आज प्रदर्शन आपण हे संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये भरवलेलं आहे आणि निश्चितच आपण बघत आहात की याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. आणि त्याच्यातूनच एक कल्पना आमच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या स्टाफमध्ये पण आली की जर सी ओ ई पी सारखं कॉलेज जर सॅटेलाईट सोडू शकतं तर संजीवनी का नाही, हा एक नवीन कल्पना सुचली आणि माझ्या मतेने आम्ही आता त्या दृष्टीने कामाला लागलेलो आहे. कारण की कोल्हे साहेबांची ती संकल्पना आहे की आपण ही पूर्ण जगाच्या म याच्यावर गेलो पाहिजे, तर त्या दृष्टीने आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
आजवर विद्यार्थ्यांनी इस्रोने केलेले संशोधन कधीही प्रत्यक्ष बघितले नव्हते. या प्रदर्शनात विविध मॉडेलची परिपूर्ण माहिती मिळाल्याने विद्यार्थीही आनंदी झाले होते.
प्रतीक खूप छान वाटलं. पहिले म्हणजे अशा रुरल एरियामध्ये हे प्रदर्शन पहिल्यांदा होतं आहे. माझ्या माझ्यामध्ये तरी मुंबई किंवा पुण्यामध्ये झालं असेल, पण इथल्या लोकांना याचा फायदा होतो ना, याचा याचा मला खूप आनंद होतो आहे. आम्हाला स्वतःला संजीवनीच्या सगळ्या अकॅडमीज जेवढे पण आहेत त्यांना हा सगळा फायदा होतो आहे, त्या मला खूप छान वाटतं आहे. आणि मी स्वतः एक व्हॉलेंटियर आहे, मी स्वतः एक्सप्लेन करतो, त्यामुळे जी माहिती वाढत आहे, जे आम्हाला एक्सप्लेन केलं होतं ते खूप आहे. आणि मला असं वाटतं की अजून आणि अजून व्हावं आणि जे सगळ्या इथं जे लोकलाईट शाळा वगैरे आहे त्यांनी ह्याचा खरंच फायदा घ्यावा, त्याला खूप छान आहे. लहान मुलांपासून मोठ्या वयापर्यंत सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा असं माझी इच्छा आहे.
काय कसं वाटलं?
हम्म, मला आज खूप आनंद होतो की मी आज हे सर्व बघतो, कारण मी हे सर्व रॉकेट लॉन्चिंग, सॅटेलाईट हे सगळं फक्त पिक्चरमध्ये बघितलं होतं, फिल्ममध्ये का असे सॅटेलाईट लॉन्च होतं, पण रिअलमध्ये कसं होतं काही माहिती नव्हतं. मग आज मला हे संजीवनी कॉलेजनं आमच्यासाठी जे उभारलं आहे, आमच्यासाठी एक्झिबिशन उभारून दिलं, तर आमचे गर्व अभिमान वाटतो माझ्या या कॉलेजचा की मी या कॉलेजचा स्टुडंट आहे आणि मला आज हे समोर बघायला भेटतं आहे की लॉन्च कसं होतं, काय होतं. मी आज ही माहिती मी स्वतः बघितली आणि मी माझ्या मित्रांना पण सांगू शकतो किंवा त्यांना इथं बोलू शकतो की तुम्ही हे प्रदर्शन बघा, जेणेकरून आज आपला इस्रो आहे, आज नासा अनेक वेगवेगळ्या संस्था आहे आणि आज इस्रो ही एक जगातली चांगली एक संस्था आहे जी लॉन्च करते वेगवेगळे सॅटेलाईट लॉन्चिंग, वेगवेगळे रिसर्च सेंटर, त्यांचे एकदम आधुनिक टेक्नॉलॉजी त्यांच्याकडं आणि ती टेक्नॉलॉजी ती खूप दुर्मिळ असते टेक्नॉलॉजी आणि ती आज मला इथं बघायला भेटते एकदम.
Mobin Khan, my news, Kopargaon.